हां.
नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, माझ्या माता बहिणीला नमस्कार, मायबापाला नमस्कार. मी सूर्यनारायणाची पूजा केली माता बहिणीनं. बघा हो का सूर्यनारायणाची पूजा कशी केली बघा हो का. बघा काय चुकलं तर सांगा. पूजा कशी आली बघा इथं. या इकडं बघा हो का, सूर्य काढलाय बघा. आले का बरोबर बघा. या इकडं दाजी हो का, दाखवा इथलं बघा सूर्याची पूजा कशी केली माता बहिणीनो. बघा आले का बरोबर बघा.
आले आले, छान आले.
असा सूर्य काढलाय. या अशी इथं ते कोण म्हणतंय पार्वती, कोण म्हणतं रानूबाई काय म्हणजे ग. आता हे तुळशी पुढे पूजा केली माता बहिणीनो म्या. तर देवाऱ्यापाशी पण कोण करतंय, कोण तुळशीपाशी करतंय. मी आज तुळशीपाशी केली, पहिला रविवार आहे ना. मग दाजी म्हणलं तुळशीपाशी कर. दाजीनं बघितलं होतं कुठंतरी तुळशीपाशी केलेली छान वाटते. तर माता बहिणीनं म्या केली बघा तुळशीपाशी पूजा. कशी पूजा आली बघा आणि मला नीट सांगा माता बहिणीनो. बघा ही पूजा कशी आली. दाजी चांगली आली का पूजा?
चांगले आले ना, चांगले आले.
आ तर कोणी गणपती आणून मांडते इथं. म्या कलश मांडलाय माता बहिणीनो, कलश मांडलाय म्या इथं. तर बघा ही. आणि <clears throat> काय चुकलं तर माफ करा. ह्या पूजेतलं सूर्य कसा आलाय बघा दा दाजी दाखवा. बरोबर आहे का बघा दाजी? हा
छान आले, छान आलं.
हे गाईचे पाऊल काढले तर इथं हे हे आहे चंद्र आणि हे सूर्य आहे. अशी पूजा केलेली. ते केळाचा कलर झाला हे झालाय ना. गुरुवारी आणलेले आहेत बाजारातून माता बहिणीनं, गुरुवारी आणलेले आहेत बघा. हे बेल काय तोडला होता आता वरचा फुलं तिकडं आणावं लागते पाठीमागून. त्यांची शेजारीच्यातली ती जायचा कटाळा केला भाग. आणि दुकानातून दाजीनं आणलीच नाही आज, फुलं आणा म्हणले होते. बघा पूजा कशी आहे. तर एक छोटीशी गवळण म्हणते मी, सूर्यनारायणाचं दर्शन घेते. मी गवळण म्हणते. काय करू बाई ग जीव हवेडावला, काय करू बाई ग जीव हवेडावला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला. घागर घेऊन पाणी अशी जाता, घागर घेऊन पाणी अशी जाता, येताने जाता बाई उभा तो होता. काय करू बाई ग जीव हा वेडावला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, येतानी जाता बाई उभा तो होता, येतानी जाता बाई उभा तो होता. काय करू बाई ग जीव हा वेडावला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला. एका जनार्दनी श्रीकृष्ण सावळा, एका जनार्दनी श्रीकृष्ण सावळा, त्याला भुलली भोळी राधा. काय करू बाई ग जीवा वेडावला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला. बघा माता बहिणीने पूजा कशी केली. ही गाजरं ही ठेवली ती जसं असेल तसं गाजर, बोरं, ढाळा, ऊस सगळं असते पूजाला असं पण पण मी काय केलंय जसं असेल तसं ठेवलंय बरं का. तर बघा ही पूजा कशी आहे. काय चुकलं तर पूजेतलं माफ करा. सूर्य बघा माझा कसा आहे, मी दावते तुम्हाला एकदा. बघा ही पूजा कशी आहे माता बहिणीनं, हे अशी करावं लागतं. हो का, अशी पूजा केली बघा. ही अशी म्हणजे अंगणात पण पूजा के केली तर चांगली ना. अंगणात पूजा अशी की छान वाटते पूजा अंगणात केलेली पण. हे तुळशीपाशी केली मी पूजा.